आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. जुलै दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सात महिन्याचा महागाई भत्ता थकबाकी काढण्याची सोपी पद्धत, एकूण फरकाची रक्कम किती मिळेल बघा सविस्तर. दुसरी अपडेट आहे, नवीन अभ्यासक्रमानुसार एकाच वेळी दोन पदविका घेऊ शकतात, पाहूया सविस्तर. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार राज्य कर्मचाऱ्यांना माहे फेब्रुवारी वेतन दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत डी ए थकबाकीसह त्रेपन्न टक्के दराने वाढीव डी ए देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. एक सात दोन हजार चोवीसपासून डी ए पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के इतका झाला आहे, म्हणजे डी एमध्ये तीन टक्केची वाढ झालेली आहे. तर माहे जुलै दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस या सात महिन्याचे थकबाकी किती मिळेल, सदर थकबाकीची रक्कम काढण्याची सोपी पुढील पद्धत पुढील प्रमाणे पाहूया. डी ए थकबाकी काढण्याची सोपी पद्धत, मूळ वेतन तीन शंभर बरोबर एका महिन्याची थकबाकी, तर एका महिन्याची थकबाकी गुणी एक्स गुणिले सात बरोबर एकूण डी ए थकबाकी. पुढील उदाहरणानुसार समजून घेण्यात घेऊयात. उदाहरण, शहज वे शहचे मूळ वेतन सव्वीस हजार रुपये आहे, तर त्याची एकूण डी ए थकबाकी काढण्याची सव्वीस हजार गुणिले तीन शंभर बरोबर सातशे ऐंशी एका महिन्याची थकबाकी. सात महिन्याचे डी ए काढणे डी ए थकबाकी सातशे ऐंशी, एका महिन्याची थकबाकी गुणिले सात पाच हजार चारशे साठ सात महिन्याची डी ए थकबाकी. दुसरी अपडेट पाहूया. नवीन शैक्षणिक धोरणानुसार बारावीनंतर एकाच वेळी दोन पद पदव्या जाणून घ्या घेऊ शकतात. आता ह्या बारावीनंतर एकाच वेळी दोन पदव्या मिळणार आहे. ह्यामुळे विद्यार्थ्यांना चार वर्षात दोन पदव्या प्राप्त करू शकणार आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूयात. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाने एन सी टीकडे सादर करण्यात आलेल्या प्रस्तावामध्ये सदर दोन पदव्याची बाब नमूद आहे. ह्यानुसार येत्या बारावीनंतर पुढील चार वर्षामध्ये पदवी बी एड इंटिग्रेटेड कोर्स अशा दोन पदव्या घेता येणार आहेत. सदर प्रस्ताव मंजुरीकरता नॅशनल काउन्सिल फॉर टीचर एज्युकेशनकडे सादर केलेला असून पुढील शैक्षणिक वर्ष म्हणजेच दोन हजार पंचवीस सव्वीसपासून ह्या धोरणानुसार दोन पदव्याचे नियोजन सोलापूर विद्यापीठमार्फत करण्यात येणार आहेत. म्हणजेच पुढील चार वर्षात पदवीसोबतच इंटिग्रेटेड कोर्स जसे की B A, B Ed, B S C B Ed, B com B Ed असे अभ्यासक्रम सुरू करण्याच्या तयारीत विद्यापीठ आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांना पदवीसोबतच बी एडचे शिक्षण घेता येणार आहेत. यामध्ये सध्या तीन वर्ष पदवी व दोन वर्ष बी एड असे एकूण पाच वर्ष लागा घालावे लागतात, परंतु आता नवीन धोरणानुसार चार वर्षामध्ये पदवी व बी एड करता येणार आहेत. एन सी टी मार्फत मंजुरी मिळाल्यानंतर पहिल्यांदा तीनशे विद्यार्थ्यांना प्रवेश देऊन सदर अभ्यासक्रमाची सुरुवात करण्यात येणार आहे. सदर अभ्यासक्रम हे व्यावसायिक शिक्षणाकरिता लागू राहणार नाही.